दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक चौतीस. सेंदूरजनच्या बाईस अकृत्रिम आनंदाचा व सामर्थ्याचा संचार. एकदा सेंदूरजन गावी नारायणाच्या देवळात मासोपवासाचे व्रत करणाऱ्या काही बाया बसलेल्या होत्या. त्यावेळी तेथे आपले श्री चक्रधर प्रभू गेले. तेव्हा एका बाईने सर्वज्ञांजवळ श्रीमुखीचे उच्छिष्ट पान मागितले. सर्वज्ञांनी श्रीकराने लोकांकडे बोट दाखविले. तेव्हा त्यावर ती बाई म्हणाली, आपण मला प्रसाद द्यावाजी, यात लोकांचा विचार कशासाठी बरे करायचा? मग सर्वज्ञांनी तिला उच्छिष्ट पानाचा प्रसाद दिला. त्यामुळे तिला प्रेमाच्या पूर्व अवस्थेचा आनंद येऊ लागला. नंतर सर्वज्ञ निघून गेल्यावर सर्वज्ञांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तिला बारा वर्षेपर्यंत अन्न पाणी नव्हते, स्वतःचे भानही नव्हते. सर्वज्ञांना नेहमी ती समोरच बघायची. तिचे आई वडील व भाऊ ती भ्रमित झाली आहे असे समजून तिला औषध उपचार करीत. बारा वर्षानंतर तिला सर्वज्ञ समोर दिसण्याचे बंद झाले. तेव्हा तिने म्हटले, मला त्या पुरुषांचे दर्शन करा, त्यांचे दर्शन झाले तरच मी वाचेन. यावर तिच्या घरच्यांनी विचारले, ते पुरुष कसे आहेत? यावर तिने त्या पुरुषांच्या खाणाखुणा सांगितल्या व आत्ताच निघाल्याचे म्हटले. मग ती मंडळी शोधायला निघाली. तेव्हा सर्वज्ञ त्याच प्रदेशात भेटले. त्यांनी सर्वज्ञांना विनंती केली. मग सर्वज्ञ पुन्हा सेंदूरजनला आले. त्या बाईने सर्वज्ञांना बघितले व लगेच श्रीचरणास लागली आणि तिला पूर्ववत आनंद येऊ लागला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघून गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक पस्तीस. भोगरामी दहा महिने, एकाच्या मताने बारा वर्षे वास्तव्य. एकदा जालन्यास येताना लखुदेव बासास वेध झाला. यावर मनसीळ येथे सर्वज्ञांनी ब्राह्मणास वेध कसा झाला ही भोगरामची गोष्ट सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही भोगरामला असताना ज्या ओट्यावर बसत होतो त्या ओट्याला आम्ही निघून गेल्यावर सुद्धा तेथील पुजारी धूप आरती करायचा.
एकदा त्या ओट्यावर एक ब्राह्मण येऊन बसला. त्या ब्राह्मणाला अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्यामुळे त्याने पुजाऱ्यास ओट्याला धूप आरती करताना बघितले होते, म्हणून विचारले, तुम्ही येथे धूप आरती कोणाला करता? पुजाऱ्याने म्हटले, आधी येथे या ओट्यावर एक पुरुष बसत असत, त्यांना धूप आरती करीत असे. आता ते पुरुष गेल्यानंतर मी या ओट्याला धूप आरती करतो. त्या ब्राह्मणाने विचारले, ते पुरुष कोणीकडे गेले? यावर तो पुजारी म्हणाला, ते मनसीळकडे गेले. तो ब्राह्मण मनसिळेला आला. आमचे दर्शन झाल्यानंतर त्या ब्राह्मणाला जास्त आनंद येऊ लागला. सर्वज्ञ म्हणाले, ऐसे हे एथीचे या नामापासवनी होय का स्थानापासवनी होय? दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक छत्तीस. भांडारेकारांस भेटी. एकदा भंडाऱ्यास निळोभट्ट भांडारेकारांच्या घरी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले. तेव्हा भांडारेकार डाव्या खांद्यावर पदरासारखे धोतर टाकून पोथी वाचत होते. त्यांना पडलेल्या एका जिज्ञासेचे समाधान ते पोथीमध्ये शोधत होते. त्यांच्या स्नानासाठी पत्नीने पाणी काढून ठेवले होते. त्यांच्या पत्नीने सर्वज्ञांना भिक्षा वाढली, परंतु भांडारेकारांनी सर्वज्ञांकडे बघितले सुद्धा नाही. मग सर्वज्ञ भांडारेकारांना म्हणाले, भटो, मागच्या पानावर बघा. आणि असे म्हणून सर्वज्ञ तेथून निघून गेले. सर्वज्ञांच्या उत्तरामुळे भांडारेकारांना पोथीमध्ये मागील पानावर त्यांना हवे असलेले उत्तर लगेच सापडले. त्यामुळे भांडारेकारही सर्वज्ञांच्या मागे तसेच जायला निघाले. तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, तुम्ही कुठे निघालात? तुमच्या आंघोळीसाठी पाणी काढून ठेवले आहे. यावर भांडारेकार म्हणाले, इतके दिवस आम्ही तुमच्याजवळ होतो, आता ज्यांचे आहोत त्यांच्याजवळ जात आहोत, तुम्ही इथेच थांबा. मग ती तिथेच राहिली. सर्वज्ञ तळ्याकडे गेले. आपल्या श्रीचरणाने दगडांवर पाणी शिंपडले. श्रीकरातील अन्न तेथे ठेवले. जेवण केले. पाठीमागेच गेलेल्या भांडारेकारांनी सर्वज्ञांचा प्रसाद घेतला आणि जवळच एका झाडाखाली बसले. भांडारेकारांनी अर्धे धोतर फाडून सर्वज्ञांना बसायला टाकले.
सर्वज्ञ थोडा वेळ तेथे बसले, मग तेथून निघाले. प्रसंगोपात्त ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, भांडारेकारा दर्शना सरीसी ज्ञात आप्त ऐसी प्रतिती अवधारिली. ओम म्हणवनी भांडारेकाराचे या सारिखे उठो बैसो कव्हणीची नेणीजे. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सदोतीस. भांडारेकारांकडून स्तुती. एके दिवशी भांडारेकारांना इंगळी चावली, त्यामुळे त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. मग त्यांनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी मी आपली स्तुती करू का? यावर सर्वज्ञ म्हणाले, करा की. आणि भांडारेकार सर्वज्ञांची स्तुती करू लागले. जसजशी भांडारेकार सर्वज्ञांची स्तुती करीत गेले तसतशा त्यांच्या वेदना कमी होत गेल्या आणि शेवट पूर्णपणे बंद झाल्या. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक अडोतीस. धर्मकार्य करताना सहाय्य. एकदा सर्वज्ञ उत्तरार्धामध्ये बेलापूरला असताना भटोबासांना म्हणाले, तुमच्याकडून एक क्रिया करवून घ्यायची आहे. यावर भटोबास म्हणाले, हो जी. सर्वज्ञ म्हणाले, परंतु त्याला द्रव्य लागेल. तेव्हा भटोबासांनी म्हटले, जीजी माझ्याजवळ द्रव्य नाही ते सर्वज्ञ जाणतात की. यावर सर्वज्ञ म्हणाले, तू उभा ठाकलासीची पुरे, सिद्धी ते येथौनीची नेई जाईल की. पुरुषू आपुले करणीय म्हणून प्रवर्ते, तया द्रव्याची शते मिळती. यावर सर्वज्ञांनी पूर्वार्धातील भांडारेकारांची गोष्ट सांगितली, ती आपण पुढील लीळेमध्ये बघूया. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.